नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे दहा आणि तरी मी ब्लॉग शूट करते कारण हा ब्लॉग माझ्यासाठी खूप महत्त्वाचा होता. कारण मला हा म्हणजे हे जे आता मी आता मेहंदी कशी मी भिजत घालते हे मी दाखवणार आहे तुम्हाला. तर हे मला तुमच्यासोबत शेअर करायचंच होतं कारण हे ऑलमोस्ट एक ते दोन महिना झालं मी प्रयत्न करते की आज आज मेहंदी लावेन केसांना, उद्या लावेन, पण ते शक्य होत नव्हतं. पण आज फायनली मला वेळ भेटलाय, सो मी आज मेहंदी भिजत घालतीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी जी मेहंदी भिजत घालते तर ती अशी नॅचरल मेहंदी आहे, हर्बल, अजिबात केमिकल वगैरे नाही आहेत. म्हणजे मेहंदीच्या पानांपासून, म्हणजे मेहंदीचं झाड मीही पाहिले, एकदम लहान पानं असतात त्याला. तर माझ्या गावी ते झाड होतं एका ठिकाणी, पण तेही नंतर तोडून टाकलं. तर त्या ती जी असतात मेहंदीची पानं ती वापरलेली असतात आणि ह्याला मसाला मेहंदी म्हणतात. तर मसाला मेहंदी यासाठी कारण की जे जे मेहंदीची पानं असतात त्याच्यामध्ये वेगवेगळ्या औषधी वनस्पती ज्या आपल्या केसांना जास्त फायदेशीर आहेत त्या मिक्स केल्या जातात. जसं की नागरमोथा, रिठा, आवळा, shikekai अशा बऱ्याच वनस्पती आहेत त्या मिक्स केल्या जातात आणि म्हणून याला मसाला मेहंदी भेट म्हणतात. तर ही जी आहे ती मेहंदी कराडमधून मी तर एका आयुर्वेदिक दुकान आहे तिथून खरेदी करते. तर अशी तुम्हाला पण कदाचित तुमच्या ठिकाणी भेटत असेल. तर तर अशी ही मेहंदी आहे. हीच मेहंदी नेहमी वापरते कारण मी जरी पुण्याला मुंबईला राहत होते तरी ही मेहंदी काय असं नाही की आपण महिन्याला लावतो, सहा महिन्यातून किंवा कधी कधी वर्षातून. पण आता तर मी खूप म्हणजे वर्ष दीड वर्ष होऊन गेले मी मेहंदी वापरलेलीच नाहीये. तर जेव्हा कधी मी कराडला येते तेव्हा मी ही मेहंदी घेऊन जाते, जरी कुठं पुण्याला मुंबईला राहत असेल तरी. आणि ही खराब बिलकुल होत नाही, त्याच्यामुळे मी घेऊन जाते आणि जेव्हा मला वापरायची तेव्हा तिथे वापरते.
तर हे मी वापरणार आहे. आणि अजून जे महत्त्वाच्या दोन तीन गोष्टी आहेत त्या मी नेहमी वापरते, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे बीट. याने केसांना नॅचरली रेड असा कलर येतो. तर खरं सांगायचं तर माझा जो केसांचा कलर आहे तो एकदम काळपट असा कलरच नाही आहे, एकदम ब्लॅक कलरचे केस नाही आहेत माझे. तर माझे असे फिके तांबूस सोनेरी कलरचे केस आहेत. तर त्याच्यामुळे असं मी कलर वगैरे वेगळं असं काही करत नाही आहे, फक्त नॅचरली जे बीट असतं बीटमधून कलरिंग थोडंसं होतं केसांना, तर त्यासाठी मी हेच वापरते. आणि कोरफड, तर ही जी मी मेहंदी लावते त्याच्या त्याच्यामध्ये मी कधीच जे कोरफड आता ॲलोवेरा जेल भेटतं विकत, तर ते मी कधीच यूज करत नाही. मी नेहमी असं कोरफडचं हे पान घेते आणि तेच वापरते. आता मी दोन पानं कट करून घेतलेत, पण मला वाटतं कदाचित एका पानामध्ये माझं होऊन जाईल. जर मला गरज पडेल तर जास्तीचं असावं म्हणून मी एक एक्स्ट्रा कट केलेला आहे, आणि जर ते एक्स्ट्रा राहिलं तर ते मी स्किनसाठी चेहऱ्यासाठी वापरू शकते, ते काही खराब होत नाही लवकर. सो हे हे एक वापरते. आणि अंड पण एक मी वापरते. तर तर ते मी आता आज मी मेहंदी फक्त भिजत घालणार आहे. जरी अंड जर मी वापरणार असेल तर ते मी उद्या जेव्हा पूर्णपणे मेहंदी भिजून होईल आणि लावण्याच्या एक तास आधी वगैरे अंड पूर्ण मिक्स करेन त्याच्यामध्ये, तर ते मी आज काय वापरणार नाही आहे. तर आज फक्त हेच वापरणार आहे. इथे मी पाणी घेतलेलं आहे, असं का घेतलंय तर याच्यामध्ये आता मी बीट जे मी खिसून घेतलेलं आहे, बीट खिसल्यामुळे जास्त त्याचा रस वगैरे मिक्स होतो पाण्यामध्ये, तर मी ते खिसलेलं बीट याच्यामध्ये ॲड करणार आहे. आणि दोन चमचे पावडर म्हणजे चहापूड जी आहे ना ती मिक्स करणार आणि चांगले त्याला शिज शिजवणार आहे, म्हणजे अगदी चांगल्या पद्धतीने शिजवून हे करणार, जेणेकरून जे बीट असेल त्यातला चांगला म्हणजे रस असेल तो जास्तीत जास्त पाण्यामध्ये मिक्स होईल. आणि हे जेवढं पाणी घेतलंय साधारण त्याच्यात थोडं तरी कमी होऊन जाईल, आटणार आहे म्हणजे अर्ध तरी होऊनच जाईल. तर आपल्याला ते वापरायचं आहे. तर आता मी इथे सगळ्यात आधी मिक्स करून घेते, म्हणजे जे काही मला गोष्टी लागणार आहेत ना त्या मिक्स करते. तर आता कोरफड तर आपल्याला नंतर वापरायची आहे, म्हणजे ज्या वेळेला मिक्स करेन मेहंदी ना त्यावेळेला मी कोरफड वापरणार आहे. तर आता स-, सर्वात आधी मी हे जे किसून घेतलेलं आहे बीट ते मिक्स करते याच्यामध्ये.
इथेच बघा बीटाचा किती कलर आलाय. तर खूप जास्त केस छान होतात, तुम्ही बीट नक्की वापरा, नक्की. आणि आता दोन दोन किंवा दोन तीन चमचे इनफ होते. चहापूड पण मी टाकते याच्यामध्ये. तर मी आता तीन चमचे चहापूड याच्यामध्ये मिक्स केले. आता हे मी शिजायला ठेवते. शिजायला म्हणजे प्रॉपर त्याला उकळ उकळत राहते, खूप वेळ उकळवायचं आहे. ॲक्च्युली खूप लेट झाला त्याच्यामुळे मी ना थोडंसं फास्ट आता गॅस केलाय. परत ते उकळायला पण हवं आणि उकळून जेव्हा मी मेहंदी भिजवणार त्यावेळेला ते थंडही व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे मी थोडासा ते गॅस फास्ट केलाय, थोडीशी लवकर उकळी येईल म्हणून. तर आता आपलं ते बीट जे आहे ना ते शिजेल तोपर्यंत तोपर्यंत इथं मी एक जी कोरफड आहे ती मी कट करून घेते आणि ती कशी कट करते तेही मी तुम्हाला दाखवते. एकदम एकदम सोपी पद्धत आहे, खूप सोप्या पद्धतीने मी कट करते कोरफड आणि नेहमी त्याच पद्धतीने कट करते, खूप फास्ट होते. तर आता आपल्याला आधी हे साईडचे जे याचे किनार जे आहे ना ते हलक्या हाताने असे काढून घ्यायचे. एक बाजू झाली, आता ही ओके. तर आता ही जी वरची बाजू जी आहे म्हणजे जी फुगीर बाजू आहे ना त्याची साल काढायची आपल्याला हलक्या हाताने. मला एवढ्या लेट शूट करावं लागतं त्याच्यामुळे शर्विला तीच गाणी लावून दिलेत, पर्यायच नाहीये म्हणून, त्यामुळे त्याचा एकट्याचाच दंगा चालू आहे. हे झाल्यानंतर फक्त एकदम हलक्या हाताने कट द्यायचे त्याला, पूर्ण शेवटपर्यंत नाही द्यायचे कट, अगदी हलक्या हाताने आडवे आणि नंतर असे उभे दिसतायत, असे कट द्यायचे. त्यानंतर त्यानंतर फक्त चमचा घेऊन तुम्हाला एकदम टोकाला खाली जाऊन इथून असं घ्यायचंय. ते पूर्णपणे ना चमच्यामध्ये पूर्ण त्याचे असे स्ला हे येतात, क्यूब येतात, क्यूब तयार होतात. हे बघा, अगदी हलक्या हाताने केले ना, हे बघा असे क्यूब येतात आणि फारसा तुम्हाला कष्ट लागत नाही म्हणजे हे करण्यासाठी, कारण ना हे असं चिकट असं असतं ना, असं गिरगिट असतं, तर ते पटकन होत नाही, हातातून सटकून जातं. तर मी मी नेहमी या पद्धतीनेच काढते, अगदी फास्ट होतं आणि जे थोडंफार राहिलेलं असतं ते आपण नंतर हाताने काढू शकतो. हे जे आहे एका साईडला पकडायचं आणि जस्ट अशा पद्धतीनं प्रेस केलं की हे बघा क्यूब असे छान असे म्हणजे व्यवस्थित निघतायत हे क्यूब. तर आता हे तर आता हे जे क्यूब आहेत ते मी याच्यामध्ये मिक्स करते मिक्सरमध्ये, आणि जास्त वेळ लागत नाही मिक्सरमध्ये. बा तू तिकडे जा. तर मिक्सरमध्ये मी काही सेकंदच फिरवणार आहे. आणि हे जर तुम्ही राहिलेलं जे हे असतं ना थोडंफार राहतं ते खाली ठेवून जरी चमच्याने थोडंसं पुढे प्रेस केलं ना, जेवढं काही कोरफड असेल त्याचा रस असेल तो निघून येतो बाहेर. आता याला उकळी तर आली, म्हणजे आपली बीट आणि चहा पूड आहे त्याला, तर ते निवांत आता शिजलं तरी चालेल, काही हरकत नाहीये. अच्छी अच्छी. आता अशा पद्धतीने थोडासा फेस आलाय तो नंतर निघून जाईल. तर हे आपल्याला एवढं म्हणजे माझ्या केसांसाठी हे एवढं इनफ आहे, तर मी जास्त काही करत नाही, एका पानामध्येच होऊन गेलं. असे मोठं पान होतं तर हे ते ते शिजेल तोपर्यंत आता मी सगळ्यात महत्त्वाचं काम करते, ते म्हणजे माझे हेअर वॉश करते. आणि जसं की मी सांगितलं खूप घाईमध्येच होतंय प्लॅन, कारण एक कारण आहे ते मी तुम्हाला शेअर करेन नंतर की काय आहे. तर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा जेव्हा मी असं मेहंदी वगैरे लावणार असते तर त्याच्या आधीच्या दिवशी आदल्या दिवशी नक्की हेअर वॉश करते. त्याचं कारण असं की आपले जे केस असतात त्याला नॅचरली ऑइल येत असतं बाहेर केसांमधून, तर ते जे तेल असतं ते पूर्ण केसांवरती स्प्रेड होतं. त्याच्यामुळे असं होतं, तुम्हाला माहिती असेल की केस म्हणजे ऑइल तेल आणि पाणी हे मिक्स होऊ शकत नाही. तर केसांवर जर तेल असेल तुमच्या, थोडं जरी तेल असेल तर तुमची जी मेहंदी असेल ती केसांवरती प्रॉपर बसली जात नाही. तर त्याचे फायदे मग तुमच्या केसांना व्यवस्थित होणार नाहीत, म्हणजे पूर्णपणे जेवढे व्हायला पाहिजे तेवढा फायदा तुमच्या केसांना होणार नाही. तर त्याच्यामुळे आदल्या दिवशी मी नेहमी हेअर वॉश करतेच करते. तर आता मला हे उद्या लावायचं आहे, तर त्याच्यासाठी मी आज मेहंदी भिजत घालणार आणि आज हेअर वॉश पण करणार, जेणेकरून उद्या ते थोडे केस सुकल्यानंतर जेव्हा केसांवरती ऑइल माझ्या बिलकुल नसेल त्यावेळेला मी मेहंदी लावणार.